शिक्षक दिनी आदर्श शिक्षक पुरस्कार सन्मानापासून वंचित ठेवल्याच्या निषेधार्थ लक्षवेधी आंदोलन. शिक्षकांवर अशैक्षणिक कामांचा भार, विद्यार्थ्यांच्या गुणवत्तेवर होत आहे परिणाम. डॉक्टर गणेश ढवळे लिंबागणेशकर यांची आंदोलन. जिल्हा परिषदेकडून जिल्हा परिषदेच्या शाळांमध्ये चांगले काम करणाऱ्या शिक्षकांना आदर्श शिक्षक पुरस्कार देण्यात येतो. पाच सप्टेंबर शिक्षक दिनी या पुरस्काराचे वितरण करणे आवश्यक असताना जिल्हा प्रशासनाच्या हलगर्जीपणामुळे निवड प्रक्रिया पूर्ण होऊनही पालकमंत्री आणि यंत्रणेला वेळ नसल्याने गेल्या वर्षीच्या आणि या वर्षीच्या पुरस्काराचे वितरण झाले नाही. शिक्षक दिनी गुरुजींना सन्मानापासून वंचित ठेवल्याच्या निषेधार्थ व तातडीने पुरस्कार वितरण करण्यात यावे आणि शिक्षकांवर अशैक्षणिक कामांचा भार वाढत असून त्याचा विद्यार्थ्यांच्या गुणवत्तेवर परिणाम होत असून त्यांचे नुकसान होत आहे, याबाबत आवश्यक उपाययोजना करण्यात यावी. याकडे जिल्हा प्रशासनाचे लक्ष वेधण्यासाठी सामाजिक कार्यकर्ते तथा मुख्य प्रचार प्रमुख बीड जिल्हा माहिती अधिकार कार्यकर्ता महासंघ डॉक्टर गणेश ढवळे लिंबागणेशकर यांच्या नेतृत्वाखाली दिनांक नऊ सप्टेंबर सोमवार रोजी जिल्हा परिषद कार्यालयाच्या मुख्य प्रवेशद्वारावरील पायऱ्यांवर हातात पाटी पेन्सिल घेऊन मागण्यांचे घोषवाक्य लिहून लक्षवेधी आंदोलन करण्यात आले. निवेदन मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद बीड, शिक्षण अधिकारी प्राथमिक माध्यमिक जिल्हा परिषद बीड यांच्या मार्फत मुख्यमंत्री, शिक्षण मंत्री, पालकमंत्री बीड यांना देण्यात आले. यावेळी आंदोलनात रामनाथ खोड, शेख इनू, सुदाम तांदळे, शेख मुबीन, शिवशर्मा शेलार, मुस्ताक शेख, रामधान जमाले, शिक्षक जिल्हाध्यक्ष इंटक नितीन पवार, बाप्पासाहेब पवार आदी सहभागी होते.
जिल्हा परिषदेमध्ये चांगले काम करणाऱ्या शिक्षकांना दरवर्षी पाच सप्टेंबर शिक्षक दिनी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आदर्श शिक्षक पुरस्कार देण्यात येणार. मात्र बीड जिल्ह्यामध्ये गेल्या वर्षी पुरस्कार देण्यात आले नाहीत, पुरस्कार रखडलेले आहेत. याही वर्षी पाच सप्टेंबर दिवस निघून गेलेला आहे. केवळ पालकमंत्र्यांना वेळ नाहीये आणि शिक्षक विभाग यंत्रणा जी आहे त्याला हलगर्जीपणा. अत्यंत खेदाची गोष्ट म्हणजे अंतर्गत सांगितलेली बाब की त्यासाठी पुरस्कारासाठी या कार्यक्रमासाठी निधी नाही असं सांगितलं जातं. एकंदरीत या प्रशासनाचा निषेध करण्यासाठी आज आम्ही जिल्हाधिकारी मुख्य कार्य इमारत जे आहे प्रवेशद्वार त्या पायऱ्यावर बसून हातामध्ये पाट्या घेऊन प्रशासनाला प्रश्न विचारत आहोत की आदर्श शिक्षकांना नेमका पुरस्कार मिळणार कधी, मोडकळीस आलेल्या शाळेत जिल्हा परिषद त्यांना कधी मिळणार आणि आदर्श शिक्षक यांचा सन्मान होणार कधी, हा आमचा प्रश्न.